तुमचं बालपण जर ग्रामीण भागात गेलं असेल ना तर या उद्यानाला एकदा नक्की भेट द्या. आपल्या ज्या लहानपणीच्या जुन्या आठवणी आहेत ना त्या सगळ्या जाग्या होतील. तर हडपसरवरून ऑटो रिक्षानं आता आम्ही सोमेश्वरवाडीकडे निघालोय. इथून साधारणतः 1 तास लागेल आम्हाला ऑटोनं जायला आणि त्यानंतर भेटूयात आपण थेट पाषाण someshwarwadi या ठिकाणी. पुणे आणि ट्रॅफिक न संपणारं एक समीकरण आहे. मोक्कार ट्रॅफिक आहे, मोक्कार ट्रॅफिक. पुण्यातील पाषाणपासून जवळ असलेल्या, काय रे नाव गावाचं, someshwarwadi ना? पुण्यातील पाषाणपासून जवळ असलेल्या someshwarwadi या गावामधल्या महादेवाच्या जुन्या मंदिराच्या जवळच आपल्याला हे एक उद्यान पाहायला मिळतं, जे की ग्रामसंस्कृती उद्यान म्हणून प्रसिद्ध आहे. तर फार सुंदर असं उद्यान आहे. उद्यानाच्या बाहेरच्या बाजूलाच मागे हत्तींच्या दोन मोठ्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथून आता आपल्याला या उद्यानाच्या आतमध्ये जायचं आहे, जिथे आपल्याला ग्रामीण संस्कृती काय असते ना ते शहरामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी तिकीट खिडकी आहे, जिथे आपल्याकडून 50 रुपये मोठ्या माणसांना आणि 30 रुपये लहान मुलांना तिकीट घेतलं जाते. आणि इथं आपल्याला काही ग्रामीण संस्कृती दाखवणारी शिल्प पाहायला मिळाली. तुम्ही बघू शकता नमस्कार करताना. आणि इथून आतमध्ये जायचंय. उद्यानात जाण्यासाठी हे मेन एंट्री गेट आहे, बघू शकता. वरच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक शिल्प कोरलेलं आहे आणि मावळे सुद्धा दाखवलेत. आणि इकडं हत्तीची मूर्ती बघा केवढी मोठी. इथून आपल्याला उद्यानाच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बाहेरच्या हत्तींची दोन मोठी शिल्प आणि आता आपण इथून आतमध्ये जाऊयात. या उद्यानाच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नंदीबैल पाहायला मिळाला. तुम्ही बघू शकता नंदीबैलाला सोबत घेऊन जाणारा हा व्यक्ती आणि इथं नंदीबैल.
या ठिकाणी पाहू शकता जुन्या काळी उपचार करणारे वैद्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक वयस्कर वृद्ध वैद्य आपल्याला दिसत आहेत आणि इथे एक व्यक्ती जो आजारी असावा आणि त्याच्यावरती उपचार करताना हे आपल्याला दाखवलेलं आहे. इथे एक मंदिर दाखवलेलं लहानसं आणि या मंदिरामध्ये पूजा करताना हे काही लोक आपल्याला दिसत आहेत. लहान मुलं सुद्धा दाखवलीत. तर गावामध्ये या ठिकाणी आहे शाळा. झाडाखाली शाळा भरते, पूर्वी असंच असायचं. इकडं मास्तर आहेत कोट घालून आणि इकडं पोटे, शाळेत शिकणारी ही मुलं. तर फळ्यावरती अ आ ई अशी मुळाक्षरं गिरवली आहेत आणि हे मास्तर. चला मुलांनो, बाय बाय, भेटू आपण नंतर पुन्हा शाळा सुटल्यावरती. या ठिकाणी सावकार दाखवलाय, बघू शकता. आणि हे लोक, इथं वासुदेवाची मूर्ती आहे आणि इकडं एक दुकान आहे. इथं मंदिर दाखवले आणि मंदिरापासून जवळच या बाजूला गावातला पहार दाखवलाय ज्याच्यावरती लोक बसलेत. गाव कट्टा तुम्ही बघू शकता. इथे असं वाटतंय खरीखुरी माणसं इथं गप्पा मारत बसलेत. आणि या ठिकाणी डमरू हातात घेऊन एक माणूस. महाराष्ट्राची लोकसंस्कृती म्हणजे पंढरीची वारी, ही वारी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पाहू शकता तेलाचा घाणा दाखवलाय. इथं चरखा दाखवलाय आणि कुस्ती खेळताना हा पैलवान दिसतोय. कुस्ती खेळतोय की आणखी काय माहित नाही, पण बघू शकता तब्येत कशी आहे जोरदार. इथं काय, तर या ठिकाणी एक मेंढरू दिसतंय आणि इथं गाईचे धार काढतायत. इकडे एक लहान मुलगी आणि तिची आई, इथं गाईचं धार काढली जाते, बघू शकता. आता आपण इथनं पुढे जाऊयात.
हल्लीच्या काळी आपण जसं टेलर म्हणतो ना, पूर्वी गावगाड्यामध्ये त्यांना शिंपी म्हटलं जायचं, म्हणजे marathi शब्द आहे शिंपी. तर इथं बघू शकता कपडे शिवण्यासाठी शिंपी इथं बसलाय आणि एक व्यक्ती दाखवलाय जो कपडे शिवायला आलाय. आणि इथं सुद्धा कोणतरी एक स्त्री दाखवलेली आहे. मस्त, अगदी जिवंत शिल्प वाटतायत. या ठिकाणी गावगाड्यातला एक फार सुंदर प्रसंग आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तुम्ही बघू शकता हे दोन कुटुंब आहेत. हे एक कुटुंब समोरचं आणि इथे एक शेतकरी. तर यांचा काहीतरी भांडण तंटा झालेला असावा आणि तो मिटवण्यासाठी गावातल्या पंचमंडळींकडे आलेले आहेत. एका व्यक्तीचा हात तुटलाय, कदाचित या व्यक्तीसोबत झालेल्या भांडणामध्ये तो हात तुटलेला असावा आणि इथले पंच म्हणतायत,
कायला का एवढा हंत्यात वय, हात तुटला ना पार त्याचा.
आणि मग हा शेतकरी थोडासा शांत बसलाय आणि ज्या व्यक्तीचा हात तुटलाय तो म्हणतोय,
काय पण करा पण न्याय द्या, ह्याला सुट्टी देऊ नका.
हे बघू शकता सुंदर असं गाव आणि इथं एक कासार एका स्त्रीला बांगड्या भरत आहे आणि आणखी एक स्त्री लहान मुलीला घेऊन आली. ती लहान मुलगी रडते असं वाटतंय की मला सुद्धा बांगड्या भरायच्यात, बघू शकता. आणि ती स्त्री म्हणते, थांब थांब, त्या मावशीचं तर होऊ दे, त्याच्यानंतर तुला बांगड्या भरू. तिकडं पंचमंडळी न्यायनिवाडा करतायत, इकडं लहान पोरं खेळतायत. इथे एक बैल आपल्याला दिसतोय, दोन दिसतायत आणि इथं सुद्धा लहान मुलांचे खेळ दाखवलेत, बघू शकता. हा कोणता खेळ आहे सांगा बरं, कोणाला जर आठवत असेल तर. आणि या बाजूला एक विवाह सोहळा चालू आहे, लग्न समारंभ. व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्यांना आमंत्रण आहे की हा विवाह सोहळा झाल्यानंतर जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. जेवण आपापल्या घरी आहे. हे बघू शकता कडक लक्ष्मी म्हणजे गुबुगुबुवाला. आपण लहान असताना जे 90च्या दशकात जन्मलेत ना त्यांना हे नक्की आठवत असेल. इकडं बघू शकता हे जे वाद्य आहे ते असं वाजायचं की त्याला आपण गुबुगुबू म्हणायचो, देवीवाले लोक. बघू शकता, फारच भारी.
हे पाहू शकता हलवाईचं दुकान. इकडं मिठाई सुद्धा दिसते, कोणाला खायची असेल तर खाऊ शकता. हा मुलगा खातो इथं आणि ही महिला आणि लहान मुलगी मिठाई घ्यायला आलेले आहेत. तर इथं काही मूर्तिकार मूर्त्या तयार करतायत. बघू शकता एक महिला इथं भांडी घासते. आणि इथून हे बघा काय पाहायला मिळालं. आणि या ठिकाणी गवंडी काम करतायत. आणि इकडं बघू शकता काय कार्यक्रम चालू आहे. असू द्या आता काय करणार. डबे बनवणारा इकडं डबे बनवतोय. हे माणसं पाहू शकता जाती तयार करणारी, पाटा वरवंटा हे सगळं तयार करणारी. इथे एक बकरू आहे, मेंढी, काही लहान मुली खेळतायत. फार भारी असं गाव आहे. ग्रामीण संस्कृती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सध्या सगळ्यात जास्त हवा जर कोणाची असेल ना तर ती आहे बिबट्या भाऊंची. बघू शकता इकडे बिबट्या. तर आज मला एका गोष्टीची खंत वाटते, ती म्हणजे सईला आणायला पाहिजे होता. साक्षी आणि सई जर आले असते ना तर सईला हे सगळं पाहून फार भारी वाटलं असतं. तर या ठिकाणी पाहू शकता केळी खाणारे माकड दिसत आहेत आणि इथे एक माकड आहे पण ते केळी खात नाहीये. या ठिकाणी पाहू शकतो आपण इथे एक नाभी दाखवलेला आहे दाढी करताना आणि इथे एक माणूस वेटिंगला बसलाय, केस कापायचे त्याला. फारच सुंदर. या ठिकाणी पाहायला मिळते कुस्तीचा आखाडा. महाराष्ट्राचा गावगाडा आणि कुस्ती फार जवळचं नातं आहे, ती पण लाल मातीतली कुस्ती. इथं बघू शकता पहिलवान कुस्ती खेळतायत, पंच या ठिकाणी निर्णय द्यायला उभे आहेत आणि आजूबाजूला लोक कुस्ती पाहतायत. तर या ठिकाणी दसरा दाखवलाय, म्हणजे रामायणातला एक सीन दाखवलाय. हनुमान, तिकडे रावण, राम लक्ष्मण. तर या ठिकाणी आहे तमाशा आणि तमाशा पाहायला हे ग्रामीण लोक दिसतायत आणि इथे नर्तकी नाचतायत. भारीच.
इकडे बघू शकता खेळणीवाले आहेत. इकडे एक मावशी आहेत, त्या कोंबडा घेऊन चालल्यात. म्हणजे आज गरम गरम कोंबडा बनवणार घरी. इकडं धान्यवाला धान्य विकताना. इकडं काय, इकडे भाजीवाला, फळ विक्रेता बघू शकता. आणि इथं काय आहे, इथं काही लोक विकतायत काहीतरी. तिकडे मागे कलिंगडवाला, इकडे धान्यवाले, भाजीवाले. काय काय शिल्प हलतेत का यातली? नाही, ओरिजिनल आहेत वाटतं. तर या ठिकाणी आहे पाटील वाडा. प्रत्येक गावामध्ये पूर्वी पाटलाचा एक तरी वाडा असायचा आणि असाच वाडा आपल्याला इथं दिसतोय. तर पाटलांच्या वाड्यामध्ये तिकडे पाटील बसलेत आणि इकडं पाटलांची पोरं झोका खेळतायत. ज्यांचं बालपण ग्रामीण भागामध्ये गेले ना किंवा ज्यांचं अख्खं आयुष्यच ग्रामीण भागात गेले ना, त्यांच्या बऱ्याचशा आठवणी इथं आल्यानंतर जाग्या होतील. कारण जे काही इथं पाहायला मिळतंय ना, प्राचीन काळातला गावगाडा तुम्हाला इथं पाहायला मिळतो. जी शिल्प बनवली ती अगदी हुबेहूब जिवंत शिल्प वाटतात. इथं बघू शकतो आपण गुरांचा गोठा बनवलाय, ज्यामध्ये गाई म्हशी दाखवले. किती हुबेहूब वाटतंय बघा. हे जे गायी आहेत अगदी खरेखुरे गायी असल्यासारखं वाटते. आणि या बाजूला म्हशी दाखवले. तर या ठिकाणी पाहू शकता हे आहे खवल्या मांजर. बघू शकता कसं आहे.
मावशी कुठून आला?
आम्ही बसव कल्याण.
बसव कल्याण.
हम्म.
लय लांबून आला, कर्नाटकातून.
हा, इथं मराठीचं.
तुम्ही मराठीच आहे का? मग आता तुम्ही तर आमच्या मागच्या पिढीतल्या आहात. तुम्हाला हे पाहताना आता किती वेळ झाला तुम्ही पाहताय का आत्ताच आला?
आत्ताच आला, आत्ताच आला, इकून बघत आला.
बरं या बघून या. गावगाड्यात पूर्वी असंच जीवन असायचं ना?
हम्म.
इथं दाखवले तसं अगदी छोटी छोटी शिल्प जे दाखवले ते
हं. हम्म. पहिलंचा काळ हेच बाबा.
डोळ्यासमोर उभा राहतोय ना पहिला काळ हे पाहताना.
आता बघितल्यावर तिच्यातच हाव काय की असं. हा.
नक्कीच ते जुन्या जुन्या आयुष्यातल्या ज्या लहानपणीच्या किंवा तरुणपणातल्या गोष्टी आठवत असतील तुम्हाला.
हम्म. हा, आठवना तर कसं राहत आता.
<laughs> तुमचं बालपण जर ग्रामीण भागात गेलं असेल ना तर या उद्यानाला एकदा नक्की भेट द्या. आपल्या ज्या लहानपणीच्या जुन्या आठवणी आहेत ना त्या सगळ्या जाग्या होतील, कारण हे सगळं पाहताना आपल्या आयुष्यातला एक एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतोय. फार सुंदर असं उद्यान आहे. आणि जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर तुमच्या मुलांना, जर तुमचं लग्न झालं असेल तर आवर्जून हे ठिकाण पाहायला घेऊन या, कारण गावगाडा काय असतो, गावगाड्यातली संस्कृती काय असते हे तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळेल. फार सुंदर असं ठिकाण आहे. आणि हे ठिकाण पाहण्यासाठी फक्त 50 रुपये मोठ्या व्यक्तींना आणि लहान मुलांना 30 रुपये तिकीट आहे. त्यामुळे 2-3 तास तरी तुम्हाला हे सगळं व्यवस्थित पाहायला लागू शकतात. इतका सुंदर गावगाडा इथे तयार केलेला आहे, फारच सुंदर.